नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गाडीची बद्दल माहिती आहे आणि आपण शेतकरी आहो तर आपल्यापाशी जास्त मायलेज देणारी गाडी असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुमच्याजवळ कोणती गाडी आहे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा शेतकरी मित्रांनो, कमेंट करून सांगा, कारण की जास्त गाडी कोणती ॲव्हरेज देते याच विषयावर आपण बोलणार आहे शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ लंबा होऊ शकतो आणि व्हिडिओ जर आवडल्यास शेअर करा, लाईक करा, कमेंट करा शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. तर आता हे हे पहिले गाडी होती शेतकरी मित्रांनो माझ्यापाशी, T V S Jupiter Z X. हे बघा, हे टी व्ही एस आहे स्कूटी. हे बघा, वन हँड गाडी आहे. सात वर्ष झाली या गाडीला आणि किलोमीटर बघा किती चाललेली आहे, साठ हजार सातशे ऐंशी. फक्त वावर आणि घर, वावर आणि घर. वावरात चक्रा, दिवसाच्या चक्रा माझ्या चक्रा होतात, सहा ते सात चक्रा होतात शेतकरी मित्रांनो. तर हे बघा, अशी गाडी आहे, गाडीला काहीच नाही झालेलं आहे. तर ही गाडी मला ॲव्हरेज द्यायची पन्नास पंचावन्न, कधी अमरावतीला कधी यवतमाळला जा जायचं काम पडलं, कधी धामणगाव नाही का, आपण अमरावती शहरमध्ये फिरतो. आणि घर आणि शेत तर जास्त पेट्रोल खायची, म्हणजे टंकी तर फुलच राहायची, तर जास्त पेट्रोल लागायचं तर खर्च जास्त व्हायचा. तर त्यासाठी आपण दुसरी गाडी आणली आहे शेतकरी मित्रांनो नवीन. आणि हे बघा, होंडा होंडा शाईन शंभर सी सीचं इंजिन आहे शेतकरी मित्रांनो. हे पण शंभर सी सीचंच आहे शेतकरी मित्रांनो, दोन्ही पण शंभर सी सीचंच आहे. तर जे जे होंडा शाईन आहे, आपण एक महिना झाला ही गाडी आणली तर नम नंबर गिंबर आलेला आहे शेतकरी मित्रांनो. एक महिना झाल्यानंतरच ही मी व्हिडिओ टाकत आहे शेतकरी मित्रांनो. एका महिन्याचा अनुभव घेतलेला आहे मी या गाडीचा. हे बघा, चांगली जबरदस्त गाडी आहे, नवीन गाडी निघालेली आहे होंडा शाईनची शंभर सी सीचं. आणि हे जे हिचा जो मायलेज आहे शेतकरी मित्रांनो, कंपनी सांगते ऐंशीचा देते, पण आपल्याला हे सध्याच पंच्याहत्तर देत आहे शेतकरी मित्रांनो. तर कारण की घर आणि वावर जास्त दूर, घरापासून शेत काही जास्त दूर नाही आहे, एक एक दीड किलोमीटर आहे. तर घर आणि वावर, घर आणि वावर, तर एकच सत्तर पंच्याहत्तर किलोमीटर ॲव्हरेज देत आहे. जर आपण लाँग टूरला गेलो तर नक्कीच ऐंशी किलोमीटरचा ॲव्हरेज देईल शेतकरी मित्रांनो. तर चांगली गाडी आहे, शॉपक पण आहे आणि पाहायला पण मागून पुढून चांगली दिसते. तुमच्यापाशी असेल नक्की कमेंट करा. हे बघा, एक महिना झालेला आहे फक्त आणली तर गाडी शेतकरी मित्रांनो, शाईन. हे बघा, आणि हे ज्युपिटर झेड एक्स आहे. तर आपण याला आणल्यानंतर काही ॲडव्हान्स ॲक्सेसरीज लावले आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, कवर गिवर टाकलेला आहे आणि मोबाईल ठेवायला स्टँड पण लावलेला आहे आपण. आणि दुसरी गोष्ट, आपली गाडी धुऱ्यावर उभी राहते, आपलं शेत अंदर आहे एक वावर, तर कोणीही गाडी जे कंपनीकडून लॉक येते हँडल लॉक, हे बात तुटते, ते त्यासाठी आपण एक लॉक पण आणलेला आहे शेतकरी मित्रांनो. हे वाला हे लॉकने गाडी फिट राहते, म्हणजे कोणी नेणार नाही. तर दोन्ही गाडीचे जर फायरिंग बघितलं शेतकरी मित्रांनो, आपण फायरिंग बघूया. तर जर आता फायरिंग चालू करूया आपण गाडी शेतकरी मित्रांनो. हे बघा, तिचं फायरिंगही जबरदस्त फायरिंग आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे फायरिंग चांग चांगली गाडी आहे. असे फायरिंग आहे शाईन शंभर सीसीचं. हे बघा, आता ज्युपिटरची फायरिंग बघा शेतकरी मित्रांनो. हे बघा, ह्याची फायरिंग बघा. तर अशा दोन्ही गाड्या आहे शेतकरी मित्रांनो आपल्याजवळ. आणि तुमच्याजवळ कोणती आहे, कोणती जास्त गाडी मायलेज देते, नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. हे नवीन बसवलं आपण, आता लाँग टूरवर जायचंच आहे आपल्याला, तर मोबाईल हँडल पण लावलेला आपण ठेवायला.
आणि तुम्ही पण एक सेफ्टी लॉक लावून घ्या शेतकरी मित्रांनो, कारण की आपली गाडी धुऱ्यावर उभी राहते तर सेफ्टी असणे आवश्यक आहे. मजबूत लॉक आहे. आता ही लावायचं कसं ते बघा, हे दोन्ही व्हील ह्या व्हीलच्या समोर आलं पाहिजे शेतकरी मित्रांनो, हँडल. आणि हे बघा आपल्यापाशी चाबी पण आहे. हे बघा हे असं खोलायचं आहे. तर हे सेफ्टी लॉक आहे. तर हे काढायचं कसं, हे बघा शेतकरी असे काढायचं आणि अशा पद्धतीने लावून द्यायचं शेतकरी मित्रांनो. तर लावायच्या वक्ती च-, चाबीला हात नाही लावायचा. हे बघा असं फिट झालं आहे, चाबी काढून हे फिट. आणि काढायचं असलं असं करून असं चाबी घुमवायची, असं काढायचं, म्हणजे आपली गाडी सेफ्टी. आणि इथंच लावून ठेवून द्यायचं शेतकरी मित्रांनो. आणि लावायच्या वक्ती ही चाबी आवश्यक आहे. हे लॉक झालं. अशा पद्धतीनं आपण लॉक अनलॉक करू शकतो आणि आपली गाडी सेफ्टीमध्ये राहते शेतकरी मित्रांनो. आवश्यक आहे आणा. तुमच्याकडे ज्युपिटरही असेल तर ज्युपिटरलाही तुम्ही लावू शकता, कारण की तिची व्हील लहान आहे तर मला नाही वाटत लागेल म्हणून त्याला, पण तुम्ही प्रयत्न करून पाहू शकता, लावू शकता शेतकरी मित्रांनो. तर अशी आपली गाडी आहे दोन्ही. नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कोणती गाडी पसंत आली आणि तुमच्याकडे कोणती गाडी आहे आणि कोणती जास्त ॲव्हरेज देते, नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.